मराठी वाक्यप्रचार अर्थासहित प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेले काही महत्त्वाचे वाक्यप्रचार व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहिलं वाक्यप्रचार आहे मनात मांडे खाणे म्हणजेच मनोराज्य करणे. मुलाहिजा बाळगणे म्हणजेच या वाक्यप्रचाराचा अर्थ असा आहे पर्वा करणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. मेतकूट जमणे म्हणजेच दृढ मैत्री होणे. पुढील वाक्यप्रचार आहे राम नसणे म्हणजेच अर्थ नसणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. वर्ज्य करणे. वर्ज्य करणे म्हणजेच काय तर टाळणे. पुढील वाक्यप्रचार आहे षटकर्णी होणे. षटकर्णी होणे म्हणजेच काय तर गुप्त गोष्ट तिसऱ्यास सांगणे. पुढील वाक्यप्रचार आहे शहानिशा करणे म्हणजेच खात्री करणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. शेनसडा होणे. शेनसडा होणे म्हणजेच काय तर परिस्थिती वाईट होणे. पुढील वाक्यप्रचार आहे सद्गदित होणे म्हणजेच परिस्थिती वाईट होणे. सव्यापसव्य करणे म्हणजेच यातायात करणे. पुढील वाक्यप्रचार आहे सुतोवाच करणे म्हणजेच प्रारंभ करणे. सुतोवाच करणे म्हणजेच प्रारंभ करणे. सुंबाल्या करणे. सुंबाल्या करणे म्हणजेच काय तर पळून जाणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. हात ओला करणे. हात ओला करणे म्हणजे काय तर पैसा किंवा भोजन मिळविणे. पुढील वाक्यप्रचार आहे हातखंडा असणे म्हणजे कुशलता असणे. हातखंडा असणे म्हणजेच काय तर कुशलता असणे. पुढील वाक्यप्रचार आहे हात धरणे. हात धरणे म्हणजेच काय तर वरचढ होणे. पुढील वाक्यप्रचार आहे हातावर तुरी देणे. हातावर तुरी देणे म्हणजेच काय तर फसवून जाणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. अर्धचंद्र. अर्धचंद्र करणे म्हणजेच काय तर हकालपट्टी करणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया विद्यार्थ्यांनो. आकाशाची कुऱ्हाण होणे म्हणजेच सर्व बाजूंनी संकटे येणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. इतिश्री होणे. इतिश्री होणे म्हणजेच काय? इतिश्री होणे म्हणजेच शेवट होणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. उखळ पांढरे होणे. उखळ पांढरे होणे म्हणजेच काय तर पुष्कळ द्रव्य मिळणे. पुढील वाक्यप्रचार आहे उंटावरचा शहाणा. उंटावरचा शहाणा म्हणजेच मूर्खपणाचा सल्ला देणारा मनुष्य. पुढील वाक्यप्रचार आहे उंबराचे फूल. उंबराचे फूल म्हणजेच काय तर क्वचित भेटणारी वस्तू. पुढील वाक्यप्रचार आहे एरंडाची गुऱ्हाळ म्हणजेच एरंडाची गुऱ्हाळ म्हणजे काय तर कंटाळवाणे भाषण करणे.
ओनामा करणे. ओनामा करणे म्हणजेच काय तर प्रारंभ करणे. पुढील वाक्यप्रचार आहे कणिक तिंबणे. कणिक तिंबणे म्हणजे काय तर मार देणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया जमदग्नी होणे. जमदग्नी होणे म्हणजेच काय तर अतिशय रागीट मनुष्य. पुढील वाक्यप्रचार पाहूया तिलांजली देणे. तिलांजली देणे म्हणजे काय तर त्याग करणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया विद्यार्थ्यांनो दगडावरची रेघ. दगडावरची रेघ म्हणजेच काय तर खरे ठरणारे भविष्य. पुढील वाक्यप्रचार आहे नाकी नऊ येणे. नाकी नऊ येणे म्हणजेच काय तर बेजार होणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया चला तोंडात बोट घालणे. तोंडात बोट घालणे म्हणजेच काय तर नवल करणे. पुढील वाक्यप्रचार, sorry, thank you and subscribe my channel.